I News.
येत्या एक मार्च रोजी धुळे येथे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची सभा होणार असून जय्यत तयारी सुरू आहे. या सभेस धुळे मतदारसंघातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार कुणाल रोहिदास पाटील यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकांना अजून कालावधी असला तरी पंतप्रधान मोदी यांनी धुळे मतदारसंघात सभा घेऊन प्रचाराचा अनौपचारिक शुभमुहूर्त केला आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडूनही येत्या एक मार्च रोजी धुळे येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेतून लोकसभेचे उमेदवार माजी मंत्री रोहिदास दाजी पाटील यांची उमेदवारीची रणशिंग फुंकले जाणार असून सभेची जय्यत तयारी सुरू आहे. धुळे येथील एस एस व्ही पी कॉलेजच्या मैदानावर ही सभा होत आहे. या ठिकाणी सभामंडपाचे काम सुरू असून भव्य दिव्य स्टेज व सभामंडप तयार करण्यात येत आहे. या सभेतून काँग्रेस व मित्रपक्षांच्या प्रचाराचा अनौपचारिक शुभारंभ होणार असून साहजिकच या सभेला राष्ट्रीय पातळीवरील महत्त्व प्राप्त झाले आहे. सभेच्या यशस्वीतेसाठी धुळे जिल्हा काँग्रेसने पुढाकार घेतला असून माजी मंत्री रोहिदास दाजी पाटील, आमदार कुणाल पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते सभेच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्नशील आहेत. प्रशासनाकडूनही सभेची पूर्वतयारी सुरू असून मंगळवारी पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सभास्थळी भेट देऊन पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेपेक्षाही अधिक गर्दी जमवण्यासाठी पक्षाकडून जोरदार तयारी सुरू आहे. एक मार्च रोजी दुपारी तीन वाजता होणाऱ्या या जाहीर सभेच्या पूर्वतयारीबाबत आमदार कुणाल पाटील यांनी आय न्यूजशी संवाद साधला.
येत्या एक मार्च रोजी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि खासदार सन्मान्य राहुलजी गांधी यांची प्रचंड अशी जाहीर सभा धुळे या ठिकाणी होते आणि या पहिल्या सभेला महाराष्ट्राच्या राहुल गांधी खऱ्या अर्थाने लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात करणार आहेत आणि या संपूर्ण सभेला धुळे लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक तालुक्यामधून लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि प्रचंड उत्साह आणि प्रचंड चैतन्य धुळे शहरामध्ये आणि आमच्या या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालं आहे, कारण की युवा वर्ग हा राहुल गांधींना ऐकण्याकरता फार उत्सुक झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये जे चाललेलं चित्र आहे या चित्रावरती आज आघात करणारा एकमेव नेता, जो नेता खऱ्या अर्थाने चुकीच्या गोष्टींना उघडं पाडण्याचं काम करतोय आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने युवक वर्ग राहुल गांधींना ऐकण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आज सुद्धा बऱ्यापैकी शहरामध्ये आणि धुळे ग्रामीण असेल, शिंदखेडा असेल, सटाण्यापर्यंत, मालेगाव, बागलाण या संपूर्ण भागामध्ये राहुल गांधींच्या दौऱ्याविषयी फार मोठी उत्कंठा लोकांना लागलेली आहे. दुपारी दोन वाजता ही सभा सुरू होईल आणि चार वाजेपर्यंत ही सभा साडेचारपर्यंत चालणार आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो की या सभेला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने राहुल गांधींना ऐकण्याकरता आणि काँग्रेस पक्षाचे हात मजबूत करण्याकरता या सभेला आपण उपस्थित राहावे, अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आपल्या सर्वांचं स्वागत आम्ही या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी करणार आहोत.
I News.